पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या दहा तेरा फेब्रुवारी दरम्यान फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार दोन्ही राष्ट्रप्रमुखांशी पंतप्रधानांच्या द्विपक्षीय बैठका पॅरिस येथे होणाऱ्या कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेचे इमॅन्युएल मॅक्रा यांच्यासह पंतप्रधान भूषवणारसह अध्यक्षपद कौशल्य विकासासाठीच्या तीन योजनांना मुदतवाढ देण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी आठ हजार आठशे कोटी रुपयांचा निधी मंजूर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव आणि बाजारपेठ उपलब्ध करून देणाऱ्या ई नाम मंचामुळे दलालांचं वर्चस्व संपुष्टात शेतकऱ्यांच्या उत्पन्नातही वाढ रिझर्व्ह बँकेने पाच वर्षानंतर रेपो दरात केली पाव टक्क्यांची कपात अन्नधान्यावर आधारित महागाई दर लवकरच कमी होण्याची अपेक्षा पतधोरण आढाव्यात व्यक्त दावोस दौऱ्यात विदर्भासाठी पाच लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करार ॲडव्हान्टेज विदर्भामुळे विदर्भ राज्याचं नवं गुंतवणूक केंद्र होईल मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषात अपात्र ठरलेल्या पाच लाख महिलांना योजनेतून वगळण्याचा शासनाचा निर्णय अदिती तटकरे यांची माहिती महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांच्या आधी मतदारांच्या संख्येत झालेली वाढ शंकास्पद असल्याचा राहुल गांधी यांचा आरोप निवडणूक आयोग देणार सविस्तर उत्तर दिल्लीतला पराभव दिसू लागल्यानेच राहुल गांधी यांचे नवे आरोप फडणवीस यांचं प्रत्युत्तर काँग्रेसने आत्मपरीक्षण करण्याचा दिला सल्ला अंमली पदार्थ नियंत्रण विभागाने नवी मुंबईतून दोनशे कोटी रुपयांचे अंमली पदार्थ केले जप्त चार जणांना अटक केंद्रीय गृहमंत्र्यांनी मोहिमेचं केलं कौतुक दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी उद्या मतमोजणी निवडणूक आयोग आणि सुरक्षा यंत्रणा सज्ज आणि उत्तराखंडमध्ये डेहराडून इथे सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत तेवीस सुवर्णपदकांसह महाराष्ट्राची एकूण पदकसंख्या शंभरी पार